काय नाही आज हातवाडीची बातमी आहे हातवाडीवर सगळ्यांचं लय प्रेम माझं म्हणणं जीवन आता हे पूर आल्यानंतर जे पाणी पाहिजे तसं घुसाल आले त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही बरोबर आहे माझ्या म्हणण्याची इच्छु का अनेक गोरगरीब शेतकऱ्यांची धडकी व्हायला बरोबर विकास आहे तर कोट आहे बरोबर आहे का नाही त्याला कुठायचं त्या अलमटीच्या नावानं बोंबलायचं नॅशनल हायवेच्या नावानं बोंबलायचं स्वतः इथं भरीत आपण पाहिजे तशी बांधकाम चालली आत त्याकडे कोणता लक्ष द्या काय झालंय मी दारू पण लोड आहे आणि दुसऱ्याला दारू जोडू क्लिअर असल्यावर बोलायचे हात वाडी बरोबर रिड झोन गिळजून पाहिजे का नको नाम चुकीचे सगळी झोपलेली इंचीच मानता येत ना ती गोरगिरी बांधत नाही रे माझे कोण आणि पण नियमानं बांधला ना माझं काय म्हणणं आहे रेड झोन म्हणजे बांधकाम करून नाही जिथं पूरची परिस्थिती आहे तिथे दोन फुट आहे चार फुट आहे तिथे कॉलम करा हा उरलेला भरी पाहिजे त्याच्यात टाकू नको नॅशनल हायवेची भर दिसते तुम्हाला आलमटी वाढवलेल्या दिसते आणि मग हे काय दिसत नाही बरोबर आहे का नाही बर तुम्हाला आता वाढ बरोबर मग हे ते आमदार खासदार मुख्यमंत्री मंत्री ह्याच नाही दिसत नाही हेलिकॉप्टर मधनं ठरलो बोटीतनं ठरलो एवढं दिलं तेवढं हा लाख रुपयाचं नुकसान होतं आणि दोन हजार आणि शेतकरी पण झोपलाय आणि त्यांना बघायला जायचे साहेब आले साहेबांनी मदत केली नुकसान झालं तरी बोंबालच हा त्याला काय नाही आणि शासकीय आम्हाला कर्ज दिलं झालं पाच लाख आमचा खर्च होते आणि लाख रुपये कर्ज मिळेल काय चालले सगळे बॉम्बा बॉम्ब चालले आणि थोड्याशा अमिषाला जनता आवाज उठवणे ते वाचता झालं बरोबर सात वेळा झाली पाहिजे मान्य आहे सगळ्यांना विश्वासून झाले पाहिजे तसे इतर गोष्टी पण महत्वाच्या आहेत आता रेड झोन लिहू झोन पाहिजे का नको महत्वाचं नदीच्या वड बिड काय सोडणार पाहिजे तिथं बांधकाम पाहिजे तसे फरी टाकायला कारण मी भोगले मी पण नगर शिवस्थानी जन्म होतो आमची पण राहणार आहेत म्हणून आम्ही बोलतोय करते त्यालाच कळते बरोबर आणि असं सगळ्यांनी आवाज होतो हे मी सांगतो या काही काहीतरी सर्वांना सारखे बरोबर विजय सळके सरदार जय हिंद जय महाराज